नाना कुडाकर पुढचा चेंडू निश्चित स्वरूपाने सुरेख फटका, डिटरमाइंड शॉट आपल्याला म्हणावं लागेल. त्याच्या पुन्हा एकदा सर्किट नाना कुडाकर पुन्हा एकदा स्वीप, चांगला फटका, मात्र त्यावर देखील पंचांचा निर्णय चौकार. 4 धावा, 4 धावे. पुन्हा एकदा सर्किट, पुन्हा एकदा बॅकफीट चेंडू, पुन्हा एकदा सेम रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतोय. स्क्वेअर लेग एरिया, पुन्हा एकदा चेंडू सामना मात्र त्या ठिकाणी विजयी संपादन करतोय तो म्हणजेच malvan संघ. 37 धावांचं लक्ष पार करताना आतापर्यंत टोटल 16 धावा. तर अंतिम सामन्यात अतिशय सुंदर फलंदाजी, तब्बल 29 धावा. उपस्थित असतील तर कृपया करून आपण आपला चषक स्वीकारायचा आहे. त्यानंतर malvan तालुका संघ कर्णधार आपण या ठिकाणी चषक स्वीकारायचा आहे. malvan तालुक्याचं या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यानंतर विनंती असेल, त्यानंतर विनंती केले जाते सन्माननीय कृष्णा धुरी यांच्या शुभ हस्ते. आपल्यासाठी अजून एक पारितोषिक आहे. अंतिम साशिलकर त्यांच्यासाठी अंतिम सामन्यातील सामनावीर प्रवीण नेरुकर आपल्याला विनंती करतोय. सेमीफायनल मधील सामनावीराचा किताब त्यांच्या ठरतात उत्कृष्ट गोलंदाज आणि त्याचबरोबर या स्पर्धेतील कर यांनी बाहेर गेलेले आणून देण्यापासून सगळ्यांचे मालिकावीराचा किताब.
सिंधुदुर्ग जिल्हा क्रिकेट हौशी संघटना स्थापन करतेवेळी हे सर्व जे माजी खेळाडू आहेत त्यांनी अनेक मैदानं बरीच वर्षे गाजवली आहेत. तर ती कशा प्रकारची क्रिकेट खेळत होते त्यांचा आदर्श लोकांसमोर ठेवला पाहिजे आणि आताच्या तरुण पिढीतून ह्याच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे. या संकल्पनेतून आम्ही ही संघटना स्थापन केली. माझ्यावर मैदान गाजवणारे काका कुडाळकर असतील, सुनील धुरी असतील, बबन परब असतील, शरद शिरोडकर असतील, बाबली वायंगणकर असतील, राजन नाईक असतील, एक चांगले सिनियर म्हणजे आयडल प्लेअर आहेत आमचे ते राजन नाईक, की जिथे कबड्डी क्रिकेटची पंढरी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, sawantwadi मध्ये, असे अनेक खेळाडू ह्या संघटनेमध्ये आहेत. आणि ही संकल्पना सुचतेवेळी आपल्याला ताण तणाव कमी करायचा हा आमचा मूळ हेतू होता. त्याचबरोबर ह्या वयात आपल्याबरोबर जर जुनी मंडळी असली तर एक जीवनाचा आनंद लुटता येतो, ही एक संकल्पना आमच्याकडे आहे. आणि ही जी सर्व मंडळी आहेत ही सगळी मान्यवर समाजातली मंडळी आहेत. काही वकील आहेत, काही डॉक्टर आहेत, काही लोकप्रतिनिधी काकासारखे लोकप्रतिनिधी आहेत, उद्योगपती आहेत, बबन परबांसारखे समाजात प्रतिष्ठित नागरिक आहेत, बाबली वायंगणकर आहेत, माजी शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ही मंडळी एकत्र आहेत तेवढी गुन्ह्या गोविंदाने आपल्या उतारवयातसुद्धा एकत्र आले आहेत आणि त्याचा आदर्श आम्ही लोकांसमोर ठरतोय, तरुण पिढीसमोर ठरतोय. आज इजी मनी आणि मोबाईलच्या युगामध्ये तरुण पिढी बरबादीकडे चालली आहे, त्याने आदर्श म्हणून आम्ही लोकांसमोर जातोय आणि अशा प्रकारचं आयोजन आम्ही करतोय. मी प्रथमतः kudal असोसिएशनचं मी स्वागत करेन, अभिनंदन करेन. ह्या वयात सुद्धा चांगल्या प्रकारचे त्यांनी आयोजन केलं आहे. अध्यक्षांना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि भविष्यात आणि सुद्धा टुर्नामेंट मागच्या 15 दिवसापूर्वी SPL झाली आमच्या vengurla मध्ये, त्यासुद्धा उदंड प्रतिसाद मिळाला. आणि तुम्ही मगापासून बघत असाल आजची जी खेळाडू खेळत होते, वय वर्षे 55 असतील, 60 असतील, 50 असतील, त्यांची जी खेळण्याची पद्धत आहे ती अजून आजूच्या पिढीला प्रेरणादायक आहे. कारण आरपार ते 6 बाउंड्रीसारखे प्लेअर खेळतात, चांगल्या तरुणांसारखे फील्डवर जात आहेत. हा एक आदर्श सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आम्ही दाखवून देतो हौशीच्या माध्यमातून. मुळात ही जी टुर्नामेंट आहे ही टुर्नामेंट मानाच्या दोन टुर्नामेंट आहे हौशीच्या माध्यमातून. एक SPL होते, Sindhudurg SPL tournament SPL होते. त्यानंतर ही वर्ग म्हणजे प्रत्येक वेळेला एक टुर्नामेंट आमची सिंधुदुर्गची हौशीची होते. तर यजमानपद चालू वर्षाला कुडाळचं आहे, नंतर ते कणकवलीचं होतं, कधी vengurlaचं होतं. सर्व आम्ही एकत्र येऊन तालुका अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष ह्या नात्याने किंवा जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी सर्व एकत्र येऊन आम्ही सर्वजण पैसे काढतो आणि त्या पैशातून प्रत्येकाला कॉन्ट्रीब्युशन देऊन हा एक प्रकारचं चांगल्या प्रकारचे टुर्नामेंट आयोजन आम्ही करतो. हेतू आमचा एवढाच असतो की सर्व जे सिनियर खेळाडू आहेत ते मैदानात आले पाहिजेत, सर्वांना एकत्र गुन्हेगार नाचलं राहिलं पाहिजे, खेळले पाहिजेत आणि एकामेकाचे संबंध सुधारले पाहिजेत, एकामेकाच्या प्रसंगाला उपयोगी पडले पाहिजे. हा नुसतं क्रिकेट ह्या जरी प्लॅटफॉर्म जरी असला तरी आम्ही एकामेकाला कायम मदत करत असतो, कुठल्याही प्रसंगाला तो प्रसंगाला धावून जात असतो. हा एक मूळ हेतू आहे आमचा.